हिना गावित यांनी केलेल्या वक्तव्याची. गोरगरिबांचे हक्काचे घरकुल काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी वाटून खाल्ले. भाजपा उमेदवार हिना गावित यांनी काँग्रेसवर हल्लाबोल केलेला आहे. भाजपा उमेदवार हिना गावित यांच्याकडून काँग्रेसवर हल्लाबोल करण्यात आलाय. गोरगरिबांचं हक्काचं घरकुल हे काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी विकून खाल्लं असं वक्तव्य हिना गावित यांनी केलंय.
आम्ही घरकुलं दिली. ज्यांना घरकुलं मिळाली नसतील त्यांना पण माझी विनंती आहे की येणाऱ्या या पुढच्या काळामध्ये जे घरकुलच्या लाभापासून वंचित होते त्यांना अजून या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण घरकुल देणार आहोत. आतापर्यंत नंदुरबार जिल्ह्यामध्ये जेव्हापासून घरकुलची योजना आपली प्रधानमंत्री आवास योजना ही सुरू झाली तेव्हापासून 1,18,000 गोरगरीब लोकांना मी भारत सरकारकडून घरकुलं मिळवून द्यायचं काम आपल्या या लोकसभा मतदारसंघामध्ये केले.